Parbhani Times news, आपकी आवाज, सच के साथ.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्र पवार गट या दोन्ही पक्षाची प्राथमिक चर्चा या ठिकाणी पार पडलेली आहे आणि त्यानंतर आता अंतिम चर्चेसाठी आम्ही फौजियाताई खान यांच्याकडे जाणार आहोत. त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर आम्ही आमचा अंतिम निर्णय तिथून आम्ही जाहीर करणार आहोत. पण प्राथमिक चर्चेमध्ये आम्ही राष्ट्रवादी, दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित येऊन निवडणुकीला समोर जाण्याचं या ठिकाणी ठरवलेलं आहे. आम्ही एकत्र जरी येत असलो तरी आम्ही जास्तीत जास्त आमच्या पदाधिकाऱ्याला न्याय देण्याचं काम आणि पदाधिकाऱ्यावर अन्याय होणार नाही याची काळजी घेण्याचं काम हे आम्ही या ठिकाणी करणार आहोत. या ठिकाणी एकत्र येण्याचा उद्देश आणि हेतू हाच आहे की परभणीमध्ये सेक्युलर विचाराचा पक्ष सत्तेत आला पाहिजे, विचार म्हणजे विकासाचं ध्येय ठेवणारा पक्ष या सत्तेत आला पाहिजे आणि त्यासाठी आम्ही एकत्रित आलेलो आहोत. इथं जरी एकत्रित आलेलो असलो तरी या एकत्रित येण्यामुळं राज्याच्या महायुतीवरला कुठलाही परिणाम नाही, कारण तिन्ही पक्षांनी ज्या वेळेस या निवडणुकीला समोर जात होतो त्यावेळेस एक निर्णय झाला होता की स्थानिक पातळीवर पदाधिकाऱ्याच्या भावना लक्षात घेऊन त्या ठिकाणी निर्णय घ्यायचा आहे. आम्ही आमच्या पदाधिकाऱ्याच्या भावना लक्षात घेऊन दोन्ही राष्ट्रवादी या ठिकाणी एकत्रित आहे आणि पुढच्या महानगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा महानगरपालिकेवर फडकवण्यासाठी आम्ही सज्ज आहोत.
दोन्ही
आपण पाहिलेलं आहे, प्रत्येक प्रभागात वार्डामधून अनेक लोक हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने ज्याला तिकीट भेटेल त्याच्यासाठी ते कामही करतील आणि निवडूनही आणतील. आणि ज्या लोकांनी आपलं बलिदान दिलेलं आहे, ज्या लोकांनी निवडणुकीसाठी पक्ष निवडून यावा यासाठी प्रयत्न केलेले आहेत, भविष्य काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून स्थानिक पातळीवर असू द्या किंवा राज्य पातळीवर असू द्या, त्या पदाधिकाऱ्याला न्याय देण्याचं, त्याचा मान सन्मान राखण्याचं काम हे पक्षाच्या नेतृत्वाकडनं केलं जाईल. कुठल्याही पदाधिकाऱ्यावरती, तो जुना असू द्या, नवा असू द्या, त्याच्यावरती अन्याय होणार नाही याची काळजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आगामी काळामध्ये घेतील. त्याच्यामुळं पदाधिकाऱ्याला आपल्या नेतृत्वावर विश्वास असल्यामुळं कुठलाही पदाधिकारी अशा पद्धतीचं चुकीचं कृत्य किंवा टोकाचं पाऊल उचलणार नाही, हा विश्वास आम्हाला त्या ठिकाणी आहे.
निश्चित.
शरदचंद्रजी पवार साहेब यांची
शकत नाही. ज्या निवडणूक प्रक्रियेमध्ये जे पक्ष उतरत असतात त्याची कमी जास्त ताकद नक्कीच असते. ताकद जरी कमी जास्त असली तरी मान सन्मान राखण्याची जबाबदारी प्रत्येक पक्षाची किंवा मित्र पक्षाची असते. आम्ही त्यांचा व्यवस्थित मान सन्मान राखून त्यांना कमी न लेखता या ठिकाणी मान सन्मानानं आम्ही एकत्रित येऊन इथल्या महानगरपालिकेवरती कसा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकेल यासाठी काम करणार आहोत. त्या आमच्या चिन्हावरती त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जाणार आहोत.